नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या क्षमतेवर चर्चा करणार आहोत. ती म्हणजे दैनंदिन पाठनियोजनामध्ये वयानुरूप पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाशी संबंधित अध्ययन निष्पत्तींचा समावेश कसा करावा? राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार बावीस च्या उद्दिष्टांशी हे अगदी सुसंगत आहे. यामध्ये पायाभूत शिक्षणावर विशेष भर दिला गेला आहे. पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान हाच पुढील सर्व शिक्षणाचा पाया आहे, असे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार बावीस अधोरेखित करते. प्राथमिक स्तरावर आपला मुख्य उद्देश केवळ अभ्यासक्रम पूर्ण करणे हा नसून मुलांमध्ये भाषेच्या कौशल्यांचा अर्थपूर्ण विकास कसा होईल याची खात्री करणे हा आहे. समजपूर्वक वाचन करणे, आपले विचार व्यक्त करणे, नवीन शब्द शिकणे आणि स्वतंत्रपणे लिहिणे यांशी संबंधित अध्ययन निष्पत्ती अभ्यासक्रमात स्पष्टपणे मांडल्या आहेत. पाठाचे नियोजन करण्यापूर्वी आपण या अध्ययन निष्पत्ती नीट समजून घेणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, मुलांनी सुमारे दोनशे पन्नास शब्दांचा मजकूर वाचला पाहिजे हे आपल्याला अध्ययन निष्पत्ती सांगते. यामध्ये मजकुरावर आधारित प्रश्नांची उत्तरे मुलांना देता आली पाहिजेत, संदर्भावरून त्यांनी नवीन शब्दांचे अर्थ समजून घेतले पाहिजेत आणि स्वतःच्या अनुभवांच्या आधारे लेखनही केले पाहिजे. अध्ययन निष्पत्तीबद्दल स्पष्टता आली की पाठाचं नियोजन अधिक हेतुपूर्ण आणि परिणामकारक होतं. यानंतर शिक्षक निर्देशित चर्चा, गटकार्य आणि वैयक्तिक उपक्रमांचं नियोजन आपण अधिक प्रभावीपणे करू शकतो, जे थेट या निष्पत्ती साध्य करण्यास आपल्याला मदत करतात. समजा आपण ऋतू हा आशय निवडला आहे. एका पाठाच्या माध्यमातून मुले ऋतूशी संबंधित गोष्टी किंवा कविता वाचू शकतात, ऋतूनुसार येणारे सण आणि बदलणाऱ्या शेतीकामांच्या पद्धतींवर चर्चा करू शकतात, नवीन शब्द शिकू शकतात आणि हे शिक्षण स्वतःच्या जीवनाशी जोडू शकतात. चर्चा, भूमिका घेऊन अभिनय करणं किंवा वारली चित्रकलेसारख्या कलाप्रकारांवर चर्चा करणं अशा गटातील उपक्रमांमुळे मुलांच्या बोलण्याच्या आणि ऐकण्याच्या कौशल्यांना चालना मिळते. तर लेखन, शब्दसंग्रह वही किंवा स्वानुभव लिहिण्यासारख्या वैयक्तिक कामांमुळे मुलांच्या लेखनाचा ओघ सुधारण्यास मदत होते. मूल्यमापन देखील पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाच्या अध्ययन निष्पत्तींशी सुसंगत असले पाहिजे. मुलांच्या भाषिक क्षमतेचे खरे आकलन होण्यासाठी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा वीस बावीस अपरिचित मजकूर वाचन, तोंडी उत्तरं आणि लेखन यांसारख्या उपक्रमांचा वापर करण्याचे सुचवतो.
राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा वीस बावीस मुलांच्या घरच्या भाषेचा वर्गात स्वीकार आणि आदर, आणि मुलांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये पालकांचा सक्रिय सहभाग यावरही विशेष भर देतो. घरातील संवाद, स्थानिक शब्दसंग्रह आणि सामायिक अनुभव यामुळे वर्गातील शिक्षणास अधिक बळकटी मिळते. जेव्हा शिक्षक अध्ययन निष्पत्ती, अर्थपूर्ण उपक्रम आणि योग्य मूल्यमापन यांच्याशी सुसंगत असे पाठाचे नियोजन करतात, तेव्हा वर्ग खऱ्या अर्थाने मूलकेंद्रित आणि आनंददायी बनतात. पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान निष्पत्तींचे दैनंदिन शिकण्या-शिकविण्यात एकात्मीकरण करणे हाच याचा मुख्य गाभा आहे.